नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
अरविंद खोपे या विद्यार्थ्याच्या संशयास्पद मृत्यूची सीबीआय चौकशी व्हावी, युवक कल्याण व क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांचे सरकारला पत्र. लातूर शहरातील MIDC भागातील JSPM शिक्षण संस्थेच्या स्वामी विवेकानंद शिक्षण संकुलातील राजमाता जिजाऊ वसतिगृहातील अरविंद राजाभाऊ खोपे या सातवीच्या वर्गात शिकणाऱ्या 13 वर्षीय विद्यार्थ्याचा संशयास्पदरित्या घातपाती मृत्यू प्रकरणी सीबीआय चौकशी करण्यात यावी व तसे आदेश संबंधितांना देण्यात यावेत, असे आशयाचे एक पत्र राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना मंत्री संजय बनसोडे यांनी दिले आहे. बीडच्या परळी तालुक्यातील पांगरी येथील रहिवासी बौद्ध समाजातील अरविंद राजाभाऊ खोपे हा लातूर येथील JSPM शिक्षण संस्थेच्या राजमाता जिजाऊ वसतिगृहामध्ये राहून सातवीच्या वर्गामध्ये शिक्षण घेत होता. 29 जुलै रोजी त्याचा ब्लँकेटमध्ये गुंडाळलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह संस्थेच्या कार्यालयात आढळून आला. या विद्यार्थ्याचे वडील राजाभाऊ खोपे व भीमसैनिकांनी या घातपाती मृत्यू प्रकरणी सीबीआय चौकशी करून आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करणारे निवेदन राज्याचे युवक कल्याण व क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांना प्रत्यक्ष भेटून दिले होते. याबाबतची दखल घेऊन मंत्री संजय बनसोडे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना एक विशेष पत्र देऊन संबंधित अरविंद खोपे मृत्यू प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्यात यावी व तसे आदेश संबंधितांना देण्यात यावेत, असे लिहिले आहे.